नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या विधानसभांचे निकाल लागल्यानंतर ज्या पद्धतीने Uddhav Thackeray गटाला धक्का बसला, त्यानंतर ज्या बातम्या यायला लागल्या की Uddhav Thackeray गटातले अनेक आमदार, खासदार हे किंवा इतरसुद्धा नेते हे एकनाथ शिंदे यांच्या गळाला लागण्याची शक्यता आहे. मध्ये मध्ये अशा बातम्या आपण येत असताना पाहत असतो की काही लोक संपर्कात आहेत, काही लोक टप्प्याटप्प्याने त्या पक्षात जाणार आहेत किंवा काही वेळेला शिंदे गटातलेच काही नेते जे आहेत ते पत्रकारांशी संवाद साधताना सांगत असतात की अनेक नेते Uddhav Thackeray गटातून आमच्याकडे येण्याची शक्यता आहे, आमच्याही संपर्कात आहेत, लवकरच तुम्हाला ते दिसून येईल. आणि हे सातत्याने सांगितलं जात असतं. प्रत्यक्षात मात्र अशा पद्धतीने काही आत्ता तरी घडलेलं नाही. खूप मोठे नेते जे आहेत ते अजूनही एकनाथ शिंदेकडे गेलेले नाहीत, पण अनेक छोटे छोटे कार्यकर्ते, माजी नगरसेवक, माजी आमदार असे अनेक ठिकाणाहून जात असल्याचं आपण पाहतोय. वेगवेगळ्या जिल्ह्यातून असे लोक हे एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत किंवा काही प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत प्रवेश करतायत हे आपल्याला पाहायला मिळतं. आता एक बातमी चॅनलवर सातत्याने दाखवली जात होती, तो ती म्हणजे Uddhav Thackeray गटाचे सहा खासदार जे आहेत ते एकनाथ शिंदेंसोबत जाणार अशा पद्धतीने बातमी प्र प्रकाशित झाली, प्रसिद्ध झाली आणि पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. अर्थात या काही ही काय पहिलीच बातमी नव्हती, यापूर्वीसुद्धा असेच नेते जातील असं सांगितलं जात होतं, पण आता थेट सहा खासदार जातील अशा पद्धतीची बातमी आली. आता ही बातमी किती खरी आहे किंवा किती खोटी आहे हे काही आपण सांगू शकत नाही, कारण सगळ्या या बातम्या या सूत्रांच्या आधारे दिलेल्या असतात आणि काही खासदार जाणार किंवा काहींची नावं समजा सांगितली तरी असं नाव सांगून कोणीच कुठल्या पक्षात जात नसतं. जेव्हा एखादा आमदार किंवा खासदार जेव्हा दुसऱ्या पक्षात जाणार असतो तेव्हा तो अचानकच जातो. तयारी त्याची आधीपासून झालेली असते, संकेतसुद्धा काही जण मिळू देत नाहीत. अचानक एकदम दुसऱ्या पक्षातल्या नेत्याची भेट घेतात आणि लोकांना कळतं की हा त्या पक्षात जाणार आणि मग त्यासाठी खास एक कार्यक्रम घेतला जातो आणि त्याचा प्रवेश केला जातो. आपण पाहिलं एकनाथ शिंदे किंवा Ajit Pawar हे त्यांच्यासोबतच्या चाळीस चाळीस आमदारांना घेऊन बाहेर पडले, त्याची कोणालाही कुणकुण लागली नाही साधी. एवढे आमदार बाहेर पडतील, एवढे आमदार गुवाहाटीला जातील, सुरतला जातील, तिथून ते सत्तेमध्ये येतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. त्यामुळे अशा पद्धतीचा एखादा आमदार किंवा खासदार दुसऱ्या पक्षात जाणार असेल तर तो कुठेही ती खबर फुटू देत नाही, तो अचानकच त्याची भेट घेतो त्या नेत्याची आणि प्रवेश करतो. त्यामुळे हे सहा खासदार जातीलच याची कोणती गॅरंटी नाही. पण सध्या एकूणच रोजच्या रोज चर्चा सुरू आहे आणि ऑपरेशन टायगर सुरू आहे अशा पद्धतीने सांगितलं जाते.
की उद्धव ठाकरे गटातले जास्तीत जास्त लोक आपल्याकडे खेचायचे, जेणेकरून येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये आणखी त्यांना फटका बसेल आणि एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना ही आणखी खरी शिवसेना, आणखी बळकट शिवसेना असं एक शिक्कामोर्तब त्यावर करता येईल असा प्रयत्न चालू आहे. पण ही बातमी आल्यानंतर लगोलग तिकडे दिल्लीमध्ये उद्धव ठाकरे गटाचे खासदार जे आहेत ते एकत्र आले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली. आम्ही सगळे कसे निष्ठावान आहोत, आम्हीच सगळे उद्धव ठाकरे यांच्या सोबत कसे आहोत, आम्ही कुठेही जाणार नाही असं सांगण्यासाठी हे सगळे खासदार एकत्र आले. त्याच्यामध्ये संजय दीना पाटील हे नव्हते, ते संजय राऊत यांच्यासोबत आहेत असं सांगितलं जात होतं. पण त्याच्यात मध्येच काही जण म्हणत होते की, विशेषतः अरविंद सावंत सांगत होते की त्याला फोन लावा आणि आपण त्यांच्याशी व्हिडिओद्वारे संपर्क साधू, पत्रकारांना दाखवू की ते आपल्यासोबतच आहेत. म्हणजे इतके अगतिक झाले होते की बातमी आली रे आली की तिकडे आता अर्थात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, त्यानिमित्त सगळे खासदार आहेत, तर कुठेही बातमी जी आहे त्याच्या माध्यमातून कुठे शंका उपस्थित होऊ नये अजिबात, याची काळजी घेण्यासाठी लगेच हे खासदार एकत्र आले, हातात हात घातले त्यांनी, उद्धव ठाकरेंच्या जय जयकाराच्या घोषणा केल्या, आदित्य ठाकरेंचा जय जयकार केला आणि आम्हीच निष्ठावान आहोत, आम्ही कुठेच जाणार नाही, उलट उदय सामंत हेच काही आमदारांना घेऊन बाहेर पडतील, हे गेले अनेक दिवस आम्ही ऐकतो आहोत, अनेक बातम्यांमध्ये पाहिलेले आहे, असं सांगून त्यांनी एक प्रकारे आम्ही कसे या पक्षातच राहणार आहोत हे सांगितलं. पण अशा अशा पद्धतीने जरी निष्ठा व्यक्त केली तरी कोण कधी कुठल्या पक्षात जाईल हे कधीच सांगता येत नसतं. आणि आत्ताची परिस्थितीत महाराष्ट्रातल्या राजकारणाची अशी झालेली आहे की महायुतीला इतकं भक्कम बहुमत आहे, अर्थात त्यांच्या त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळण्यायोग्य आता काय कोणती जागाही शिल्लक नाही आहे किंवा केंद्रामध्येही त्या ठिकाणी कोणाला जागा मिळेल अशी शक्यता नाही. पण तरी देखील जर काही लोकांना येण्याची शक्यता असेल, संधी असेल, एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांचा संपर्क असेल पूर्वीपासून, तर ती शक्यता नाकारता येत नाही. आता अर्थात त्याच्यामधले काही असे चेहरे आहेत जे कधीच एकनाथ शिंदेसोबत जाण्याची शक्यता नाही. मग त्याच्यामध्ये संजय राऊत हे एकनाथ शिंदेसोबत जाणार नाहीत, म्हणजे भलेही त्यांची इच्छा असली तरी देखील शिंदे त्यांना घेतील की नाही हे पाहणं आवश्यक आहे, कारण दोन्हीकडून समन्वय व्हायला पाहिजे. त्यामुळे संजय राऊत हे काय जातील अशी शक्यता नाही. अरविंद सावंत यांनी तर तेव्हाच उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री बनले तेव्हाच केंद्रातल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर ते जोरदार टीका करतातच आहेत सगळ्यांवर, महायुतीवर, एन डी एवर, हे आपण पाहतो आहोत. आणि ते ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत ते पाहता ते काही इकडे जाण्याची शक्यता नाही. अनिल देसाईंची शक्यता तशी वाटत नाही. इतर जे कोणी खासदार आहेत त्याच्यामधून काय होतंय याविषयी निश्चितपणे प्रयत्न चालू असतील.
अर्थात प्रयत्न सगळेच करणार आपल्याकडे कुठल्या ना कुठल्या आमदाराला खासदाराला खेचून घेण्याचा, आणि त्यासाठीच मग ही निष्ठावान असल्याचं हे दाखवणं आवश्यक होतं. पण ते लगेच एवढं निष्ठावान असल्याचं दाखवण्याची काय गरज होती असाही प्रश्न मनात येतो. एवढी घाई करण्याची काय आवश्यकता होती? शेवटी जो निष्ठावान असतो त्यालाही माहिती असतं की आपण निष्ठावान आहोत, आपण काय पक्षातून जाणार नाही. त्याच्या प्रमुख नेत्याला सुद्धा माहिती असतं की हा इतका निष्ठावान आहे की हा पक्षातून जाणार नाही. त्यामुळे दोघांमध्ये जर समन्वय आहे, दोघांचे विचार जुळत आहेत, दोघांची एकमेकाबद्दल खात्री आहे, तर मग त्याची दुसऱ्यांना ते सांगण्याची आवश्यकताच नसते. पण आता मात्र हे सगळे खासदार एकत्र आले आणि आम्ही कुठेही जाणार नाही आहोत, या सगळ्या बातम्या खोट्या आहेत हे सांगण्याचा प्रयत्न त्यांना करावा लागला शेवटी. आता हे प्रयत्न एकनाथ शिंदेकडून नक्कीच चालू असणार, पण ते कधी नेमकं कोणाला त्यांच्या पक्षामध्ये घेतील हे अजूनही सांगता येत नाहीये आणि कोण नेमकं जाईल हे सांगता येऊ शकत नाही. अरविंद सावंत यांनी या पत्रकार परिषदेमध्ये एक शब्दप्रयोग केला, तो म्हणजे लोकसभेमध्ये आमचे नऊ खासदार आहेत उबाठा गटाचे आणि राज्यसभेमध्ये दोन खासदार आहेत, संजय राऊत आणि प्रियांका चतुर्वेदी. तर असे एकूण नऊ दो ग्यारा असे खासदार आमचे झालेले आहेत आणि ते कुठेही जाणार नाहीत असं त्यांनी अगदी ठासून सांगितलं. आता हा शब्दप्रयोग करताना नऊ आणि दोन अकरा होता ते सगळ्यांनाच माहिती आहे, पण नऊ दो ग्यारा असा जेव्हा ते शब्दप्रयोग करतात तेव्हा हिंदीमध्ये त्याचा वेगळा अर्थ होतो, त्याचा वाक्प्रचाराचा वेगळा अर्थ आहे. तो काय आहे तर नऊ दो ग्यारा म्हणजे पळून जाणे, निसटणे, सटकणे. आता ऑपरेशन टायगर त्या ठिकाणी केलं जाते असं म्हणतायत, पण इथे यांच्या खासदारांचीच संख्या नऊ दो ग्यारा आहे, मग कोण नऊ दो ग्यारा होणार हे माहिती नाही. त्यामुळे ऑपरेशन नऊ दो ग्यारा हे यशस्वी होतंय का येत्या काळामध्ये हे पाहायचं. पण एकंदरीत या सगळे खासदार एवढ्या लगबगीने तिथे एकत्र आले आणि घोषणा दिल्या उद्धव ठाकरेंच्या जय जयकाराच्या आणि आम्ही निष्ठावान असल्याचं ठासून सांगावं लागलं पत्रकारांना. यामागे काय कारण आहे हे आता पाहूया येत्या काळामध्ये. तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये ते जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.